प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
ज्या ठिकाणी महाकारुणी तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं, सम्यक संबोधी प्राप्त झाली, ते महामंगल ठिकाण म्हणजे बौद्धगया. बौद्धगया येथील महाबोधी महाविहार. सध्या हे महाविहार हे ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. इथं मनुवाद्यांच्या मगर मिठीत ते बुद्ध विहार आहे आणि ते मनुवाद्यांच्या ब्राह्मणांच्या मगर मिठीतून ते बौद्ध विहार सुटावं, मुक्त व्हावं ह्यासाठी संपूर्ण देशभरामध्ये प्रबुद्ध जनतेची, आंबेडकरी जनतेची, बौद्ध जनतेची आणि एकूणच तथागत बुद्धांच्या विचार प्रणालीवर विश्वास असणाऱ्या प्रबुद्ध जनतेची आंदोलनाच्या रूपानं मागणी आहे. आंदोलन सुरू आहे, शांततेच्या मार्गाने आंदोलन सुरू आहे. अशा वेळेला ह्या ब्राह्मणी मंडळीशी संबंधित असणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमाला आमच्या एका गटाचे, Republican Party of India Gavai गटाचे राजेंद्र गवई यांच्या आई सन्मानित पाहुण्या म्हणून जाणार अशी चर्चा ऐकायला येत आहे. अर्थात अर्थात त्या त्या ठिकाणी जाणार की नाही जाणार हा वेगळा मुद्दा आहे. त्यांनी ते निमंत्रण स्वीकारलं किंवा नाही स्वीकारलं हा देखील मुद्दा वेगळा आहे. परंतु या संदर्भात संघाची भलावण करणारे आणि संघाचे समर्थन करणारे राजेंद्र गवई यांचा जो व्हिडिओ कालपासून आपण सोशल मीडियावर पाहतोय तो खरं तो खरं म्हणजे निर्लज्जपणाचा एक कळस आहे. आजपर्यंत आपण आरोप करत होतो, महाराष्ट्रातली जनता आरोप करत होती की हे गवई घराणं हे संघाच्या हातातलं बाहुलं आहे, ब्राह्मणांच्या हातातलं बाहुलं आहे. दीक्षाभूमीवरती त्यांनी एखाद्या सापाप्रमाणे वेटोळे मारून ठेवलेले आहे, दीक्षाभूमी यांनी घशात घालण्याचं काम केलेलं आहे असा आरोप आजपर्यंत या देशातली महाराष्ट्रातली जनता करत होती. परंतु आता स्वतः या गवई घराण्यातल्याच एका दिवट्यानं, एका मुलानं म्हणजे राजेंद्र गवईनं स्वतः कबुली दिली, होय आमच्या संघाबरोबरचे संबंध आहे, माझे वडील संघाबरोबरच होते, ते मित्रत्वाचे संबंध होते. अगदी त्यांनी त्या देवेंद्र फडणवीस, अहो देवेंद्र फडणवीस कुठं आणि गवई साहेब कुठं, तरी गवईंचे ते मित्र होते असंही त्यांनी एक नवा आम्हाला नवी माहिती दिलेली आहे. अर्थात राजेंद्र गवई काय म्हणाले काय म्हणाले नाही आणि कमलताई ज्या गवई साहेबांच्या पूर्णांगिनी आहेत त्या कमलताई त्या कार्यक्रमाला जाणार की नाही जाणार, या सगळ्या गोष्टींबद्दल आपण पुढील व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आणि राजेंद्र गवईचा नेहमीच्या नेहमीच्या पद्धतीनं खरपूस समाचार आपण घेणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत इथंच थांबतो. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.